दारू पिण्याच्या वादातून जीव घेणा हल्ला, कळवण पोलिसात गुन्हा दाखल. जुन्या वादाचा राग मनात धरून झालेल्या वादातून नऊ जणांच्या टोळक्याने घरात घुसून बापासह दोन मुलांना बेदम मारहाण करीत लोखंडी रॉडसह वस्तऱ्याने भोसकल्याची घटना कळवण शहरातील अमराई संभाजीनगर ओतूर रोड कळवण भागात घडली आहे. या घटनेत वृद्ध आई बापासह दोन तरुण जखमी झाले असून जखमींना उपचारासाठी नाशिक येथे जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. पोलिसांनी रेकॉर्डवरून नऊ पैकी सहा जणांना बेका बेड्या ठोकल्या आहेत. या प्रकरणी कळवण पोलीस ठाण्यात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लखन ईश्वर पाथरे वय बावीस, रामेश्वर उर्फ राम ईश्वर पाथरे वय बावीस, हरी उर्फ अरुण जेवण पाथरे वय अठ्ठावीस, अजय यादव कसबे वय बावीस, ज्ञानेश्वर भगवान पाथरे वय सत्तावीस, सागर विश्वनाथ कसबे वय तेवीस अशी अटक केलेल्या संशयितांची नावे असून योगेश पाथरे व ललित पाथरे, योगेश कसबे नामक साथीदार फरार झाले आहेत. असे पोलिसांच्या माहितीनुसार व यमुना नामदेव पवार वय वर्ष पंचेचाळीस, आमराई ओतूर रोड कळवण यांच्या फिर्यादीनुसार अटक करून संशयित आरोपींना कोर्टात हजर करीत पुढील तपासाकरिता पाच दिवसाची पोलीस कस्टडी घेण्यात आली आहे. सविस्तर माहिती नामदेव पवार उर्फ भावड्या यांच्या कळवण गावातील राम पाथरे, लखन पाथरे, संजय पाथरे, ललित ललित पाथरे, सागर कसबे यांच्यासोबत दारू पिण्यावरून नवीन ओतूर रोडवरील बंद पडलेल्या थिएटरजवळ किरकोळ वाद झाले होते. त्यानंतर दुपारी दोन वाजेच्या सुमारास वरील सगळे संशयित रॉड, काठ्या, लाठ्या, दगड याचबरोबर वस्त्याने तेजस पवार व दिनेश पवार, नामदेव पवार यांना गंभीर जखमी करून रक्तबांबळ केले आहे. याचबरोबर कोणालाही जिवंत सोडणार नाही असे दम देत शिवीगाळ करत होते. या भानगडीत कृष्णा प्रमोद चव्हाण यांची मोटरसायकल एफ झेड क्रमांक एम एच एक्केचाळीस ए डब्ल्यू दहा चौवेचाळीस या मोटरसायकलची तोडफोड करून पूर्ण गाडीचे एक लाख रुपयाचे नुकसान केले आहे व आमच्या नादी लागले तर तुम्हा सर्वांना जिवंत ठेवणार नाही अशी दमदाटी करत होते. याबाबत कळवण पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्क्याऐंशी ऑब्लिक भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, तीनशे तेहतीस, तीनशे चोवीस पाच प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यावेळी कळवण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दादासाहेब गाडवे यांच्यासह पोलीस शिपाई कृष्णा गवळी हे पुढील तपास करीत आहेत. Girna varta news सहसंपादक पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.
घरच्या माणसांचा मोठा मुलगाला, अं, लहाना मुलगाला आणि तो माझा भाऊ.
अजून काय झालं? मग गाडी
अजून काय झालं?
गाडी फोड.
हां,
गाडी कुठे?
गाडी कुठे? अजून काय झालं म्हटले?
रात्री मला ओढत होते बाहेर, भाऊ मला बरं नाही, मला बरं.
हां, कुठं घरात?